बघा मित्रांनो, तुमच्या घरी होतं का असं? बघा, अभ्यास करायला सांगितलं तर म्हणून किती नाटकं चालू आहे हिचे.
तांडव.
बघा किती चांगलं लिहून दिलं, नको दाखवू. बघा, आणि अशी किती गरीब गाय दिसत हो का? बघा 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 बघा, तुमचे मुलं करतात का असं? आमची तनिष्का करती, लय आगाऊ झाले, मला तर लय ताप देती ती. चला तर मित्रांनो बघा, नमस्कार. हिमांशू बघा काय करतोय. हिमांशूचा आपला वे- रोजचं रुटीन चालू आहे. हिमांशूचं आमचं काही प्रश्न नाही विचारा. तो आपला तीन तीन वाजेपासून तर सहा वाजता झोप काढतो.
गरीब माणूस.
त्याच्यानंतर सहा ते नऊ अभ्यास करतो. अभ्यास झाला की जेवतो, खातो, भांडे कुंडे आवरतो माझ्यासोबत आणि हातरून बिछाने वगैरे टाकून झाले की मस्तपैकी मोबाईल घेऊन बसतो. फक्त संध्याकाळी दोन तास अभ्यास करतो. तुमचे मुलं करतात का? बरं, तीन तास बारावीच्या मुलांनी कंटिन्यू, माझं म्हणणं आहे एक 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 तासाचा ब्रेक घ्यायचा आणि मुलांनी अभ्यास करायचा.
तीन तास. कोण म्हटलं पण मी तीन तास करतो?
माझा हेतू हा आहे. आणि पुढे मुलांना सुट्ट्या असतात.
मी काय बोलू?
बोला.
आम्ही आमच्या
हा हा करा करा.
काय म्हणतात त्याला, आमच्या बाजूने काही मांडू.
तुमचे प्रे हा मांडा की.
सकाळी सात वाजेपासून तर दुपारी साडेबारा धर, दहा मिनिटं जाऊ दे, तेव्हा कंटिन्युअस अभ्यास असतो.
हो, एक बर बर Continue Okay.
continue.
आणि बघा आता हिमांशू करतोय अभ्यास.
मध्ये जेवण बिवण होतं.
नाही बघू ना, हिमांशूचे नाईन्टी फाईव्ह किंवा नाईन्टी सिक्स पर्सेंटेज मार्क आले तर मग तू नाईन्टी नाईन आणतोय का?
इतके कमी मागतात तुम्ही. शी.
बरं, आण तू नाईन्टी नाईन.
हा,
तुला आतापासून काँग्रेस करते मी की नाईन्टी नाईन पर्सेंट मार्क आणणार आहे हिमांशू.
गॅरंटी.
बरं, आणि आमची तनिष्काचं तर काही बोलायचं नाही.
पेन्सिल दे. रांगोळी प्राईज भेटते.
तर का काय लिहायला सांगितले ती रांगोळी लिहितीये, ती मार खाणार आहे शेवटी व्हिडिओ बनवून झाल्यावर. आणि बघा तनुचे पप्पा आता वाटाणे सोलता, मी पण सोलू लागत होती. आणि आमचा किराणा संपला होता. दिवाळी झाल्याच्या नंतर मी किराणाच आणला नाही, तर आम्ही सध्या थोडंसं किराणा आणलं, साखर मेन सांग.
अर्जंट गेले, अर्जंट.
हा अर्जंट गेले आणि अर्जंट आणलं. तर चला मित्रांनो, इथे आलाय कंटाळ. वाजले आमचे नऊ घड्याळाचे आणि मी लावलाय भात. म्हटलं भात करा, आपला वटाणे स्वस्त आहे सध्या, तर वटाणा भात हे ते चालूच आहे. हे बघा सकाळच्या डब्यासाठी मी भिजवलेली आहे मूग. आता मूग भिजवलं, डब्याला होईल. मी मार्केटला काही भाजी घ्यायला गेली नाही आणि ह्यांच्यासोबत गेलती, तर ते थोडंसं किराणा आणला. वटाणा आहे, पण वटाणा सकाळीच आलू मटर केलती, तर आता काय बनवा तोच प्रश्न पडला होता. हे म्हटले लाव वटाणा भात. आमच्या घरात दणकून भात चालतो मित्रांनो, आम्ही दणकून भात खातो. तर चला तर मित्रांना काय सांगायचे आहे का तुम्हाला? नाही ना?
गणित सोडून देता का?
<laughs> सांग सांग मित्रांनो
बारावीचे.
मलाच येत नाही तर तुला त्यांना.
हे बघा.
हं. हे, हिमांशू काय म्हणतो?
इथून सुरू होतोय, प्रश्नच एवढा आहे.
हा.
एवढं सोडून द्या ना. उत्तर दाखवू का तुम्हाला कसले कसले आहेत? पान भर उत्तर आहेत. उत्तर पण लय मोठे आहेत.
बरं, जाऊ दे. हा, लय मोठे.
हा, भेटला भेटला. हे बघा.
भेटलं ना? हा, जर हिमांशूचे फ्रेंड किंवा टीचर बघत असेल तर प्लीज त्यांनी आहे ना हिमांशूच्या प्रश्नाचे उत्तर देऊन द्या आणि हिमांशूला मॅथ सोडून पाठवून द्या.
कमेंट मध्ये सॉल्व्ह करून पाठव, मी कॉपी करतो.
कमेंटमध्ये, हा, कमेंटमध्ये सांगा की हिमांशूचे.
कसं सोडवायचं.
बरं, चला तर मित्रांनो, good night.
Good night.